येवला शहरातील शनिपटांगण भागामध्ये भाजी मार्केट मंडईमध्ये असलेल्या महावितरणाच्या डीपीला आग लागल्याची घटना घडली असून स्थानिकांनी ही आग बघताच वीज वितरणाच्या कर्मचाऱ्यांना तसेच नगरपालिकेच्या अग्निशामक विभागाला या संदर्भात माहिती दिली असता घटनास्थळी कर्मचारी दाखल होत अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. आग लागली त्यावेळी आगीचा भडका पाहून आजूबाजूच्या दुकानदारांनी आपले दुकाने त्वरित आवरून घेतले. आग आटोक्यात आल्याने स्थानिक नागरिकांसह दुकानदारांनी सुटकेचा निश्वास सोडला.
केशवराव पटेल भाजी मार्केट येथे ही जी डी पी आहे एम एस सी बीची, त्या डी पीला शॉर्ट सर्किटमुळे ना ओव्हर लोडमुळे तिथं आग लागली होती व तिथले दोन कर्मचारी आले होते, ते आग विझण्याचा प्रयत्न करत होते, परंतु इथे जे भाजीपाल्यांचे पाल वगैरे होते त्यांना धोका निर्माण होता. तर मी अग्निशमकला फोन केला नगरपालिकेला, तर त्वरित अग्निशामक आली व त्यांनी इथली आग विझवली व इथली जो धोका होता तो वेळेस आग विझवल्यामुळे इथला धोका टळलेला आहे. तरी पण मला एम एस सी बी प्रशासनाला हे सांगायचं आहे का इथला जो आहे ओव्हरलोड झालेला आहे, तर त्याचा त्यांनी काहीतरी नियोग नियोजन करून इथला त्यांनी जी डी पी आहे ती कुठंतरी स्थलांतरित करावी.
हाँ, ट्रांसफार्मर को आग लगी थी, हमने मिट्टी डाल के बुझा डाली, लोगों को ज़्यादा तकलीफ नहीं होने के वास्ते.
तुम्हारा नाम क्या है?
स्वप्नील साड़ी.